नमस्कार भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राज्य सरकारकडून जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये ज्या महिलांना पैसे मिळत नव्हते आणि ज्या महिलांना पैसे मिळत होते आणि मध्येच बंद झाले, तर त्याचं रिझन आपल्याला या जी आरमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि आपल्याला दरवर्षी के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि के वाय सीची प्रोसेस काय असेल आणि जी आरमध्ये आणखी नवीन अपडेट काय आहेत, ही महत्त्वाची अपडेट आहे महिलांसाठी. भरपूर महिला कन्फ्युजन झाले की आपले पैसे का बंद झाले, मध्येच का बंद होऊन गेले, किंवा काही महिलांना पूर्वीपासून पैसे मिळत नव्हते तर ते कन्फ्युजन झाले. तेच कन्फ्युजन कन्फ्युजन सर्व आपण या जी आरमध्ये आपल्याला बघता येणार आहेत. आणि के वाय सीसाठी वेबसाईटसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, ती लिंक ओपन करून सुद्धा तुम्ही तुमचं के वाय सी करू शकता. आणि आपल्याला के वाय सी करण्याची प्रोसेस काय आहे ते सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण जे महिला पात्र असून सुद्धा त्यांना पैसे मिळत नाही आणि जे महिला पात्र होते आणि त्यांचे पैसे मिळत होते आणि काही महिलांना अपात्र करण्यास त्या ठिकाणी अपात्र केल्यानंतर जे महिला पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र करण्यात आलं आहे, तर त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. चला तर आपल्याला या जी आरमध्ये महत्त्वाचे अपडेट काय दिले आणि के वाय सी प्रोसेस काय असेल ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. बघा ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलां महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत जी आर आहेत. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार पंचवीस, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. तर आपल्याला व्हिडिओला से व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संदर्भ क्रमांक एक आणि दोननुसार तयार करण्यात आले. आधी आपल्याला स प्रस्तावना बघायचं आहे, नंतर शासन निर्णय काय आहेत ते बघायचं आहे, नंतर आपल्याला के वाय सी प्रोसेस काय आहेत ते आपण बघायचं आहे. प्रस्तावना: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधार सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे.
सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिले महिलेला थेट लाभ हस्तांतरद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यास येत आहेत. तर बघा, डायरेक्ट डीबीटीद्वारे तुमचे पैसे येतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योज योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवाचे लक्षणीय वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचे पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. मा मंत्रिमंडळाचे घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी करवायचं आहे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलंय, आता तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर माहे जूनमध्ये प्रत्येक कॅन्डिडेटचं सर्वांचं त्या ठिकाणी दरवर्षी के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिला व बालविकास विभागाचे सब ए you sub K U म्हणून U I U I D A आयने नियुक्त केलेले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. तर बघा, या ठिकाणी शासन परिपत्रक करण्यात आले. आता आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेब पोर्टलवर सदरची ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बघा, आता सध्या तुम्ही तुमचे पैसे बंद झाले असेल किंवा तुमचं के वाय सी बाकी असेल तर तुम्ही या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही घरी बसून तुमचं ई के वाय सी करून घेणार आहे. ही प्रोसेससुद्धा मी तुम्हाला ए टू झेड दाखवणार आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर वेबसाईट ही वेबसाईटसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. ई के वाय सी बाबत करायची कारवाई माहितीच्या फॉल चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांचे आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार कारवाईस पात्र राहती राहतील याची कृपया नोंद घ्यावी.
तसंच या योजने योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महि महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी करणे बंधनकारक राहील. तर बघा, जून या महिन्यात तुम्हाला दोन महिने दे दोन महिने दिले जाणार आहेत मुदत आणि या दोन महिन्यात तुमचं के वाय सी झालं तरच तुम्ही या ठिकाणी या योजनेसाठी पात्र राहणार आहे. चौथा मुद्दा आहे, सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचं संकेतांक नंबरसुद्धा असा आहे या ठिकाणी देण्यात आले आणि हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा यांच्या नावाने हा जी आर करण्यात आला आहे. तर आता आपल्याला के वाय सी कसं करायचं ते पण आपण या ठिकाणी प्रोसेस बघू. आता हा जी आर तो जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, लिंक ओपन करून तुम्ही हा जी आर सुद्धा डाउनलोड करू शकता. नंतर आपल्याला के वाय सी प्रोसेस आता बघायचं आहे. इथे लक्ष द्यायचं आहे व्यवस्थित, कारण आपल्या घरी बसून आता भरपूर महिला कन्फ्युजन आहे की आपलं पैसे का मिळत नाही. तर आता पैसे ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सी बाबत करायच्या कारवाईबाबतच्या प-, माहितीची फॉलो चार्ट आहे या ठिकाणी. आता हे फॉलो चार्ट तुम्हाला या ठिकाणी, अ, प्रोसेस आहे, हे फॉलो करायचं, याच पद्धतीने तुम्हाला के वाय सी करायचं. पहिला लाभार्थी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in he website open करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले तेच ओपन करायचं तुम्हाला. नंतर मुख्य पृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचे तुम्हाला. नंतर आपल्याला ई के वाय सी फॉर्म उघड उघडणे, लाभार्थी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमा-, अ, प्र-, प्रमाणीकरणासाठी सम-, सहमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करावा. आता तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे. आपले ई के वाय सी या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासले जाईल. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी तुमचं के वाय सी आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्टेटस दिसणार आहे ओ टी पी आपण व्हेरीफाय केल्यानंतर. नंतर नेक्स्ट आहे ई के वाय सी आधी पूर्ण झाल्या आहे असं संदेश येणार आहे तुम्हाला, हा संदेश प्राप्त होणार आहे. बघा, तुमचं जर ऑलरेडी असेल तर तुमचं के वाय सी आहे असं संदेश तुम्हाला मेसेज येणार आहे. नंतर झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थी मजूर यादीत आहे किंवा नाही तपासलं जाईल. तर बघा, लाभार्थी त्यांचं जा नाही नसेल तर त्यांचं लाभार्थ्यांचं यादीमध्ये नाव चेक केलं जाईल, नाव असेल तेव्हाच त्यांचं त्या ठिकाणी के वाय सी होणार आहे. दुसरं आहे आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं पात्र यादीत ना यादीत नाही असा संदेश सुद्धा येणार आहे. तर बघा, तुमचं जर, अ, त्या ठिकाणी तुम्ही पात्र नसाल आणि यादीमध्ये नाव नसेल तरी सुद्धा तुम्हाला संदेश येणार आहे.
लाभार्थ्यांचे आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेल्या O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर नेक्स्ट स्टेप आहे, नंतर ई के वाय सी पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतस्थळ कोड कॅप्चा नमूद कर, कर, करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्याकडे नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी तुम्हाला स्क्रीन या स्क्रीनवरती तुम्हाला फिलअप करायचं आणि सबमिट करून द्यायचं आहे. यानंतर लाभार्थ्यांचे जात प्रवर्ग पर्याय निवडायचं आहे तुम्हाला, कोणत्या कॅटेगरीचा आहे. नंतर खालील बाब बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत असं ते या ठिकाणी देण्यात आलं. तर असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. नंतर दुसरं आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी हा ऑप्शन द्यायचा आहे. तुमच्या कुटुंबामध्ये एक त्या ठिकाणी अविवाहित आणि विवाहित महिला त्या ठिकाणी घेता येणार आहेत. तर या ठिकाणी होय किंवा नाही तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचं. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट या बटनावरती फायनली तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. या पद्धतीनंतर तुम्हाला शेवटचं ऑप्शन काय असेल, सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेशसुद्धा तुम्हाला येणार आहे. आपल्याला लाईव्हसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर्व तुम्हाला ए टू झेड प्रोसेस मी लाईव्ह करून दाखवणार आहेत. के वाय सीसुद्धा सर्व ज्या महिलांचं पैसे येत नाही त्यांचं मी तुम्हाला के वाय सी करून दाखवणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येक महिलांना सेंड करा, कारण त्यांना माहीत नाही की ते आता पैसे बंद झाले म्हणजे आपल्याला पैसे मिळणार नाही असं त्यांच्या माइंडमध्ये आता थॉट यायला लागून गेले. तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ते त्यांच्या घरी बसून ते त्यांचं या ठिकाणी ई ई के वाय सी करून घेतील आणि किंवा या पात्र यादीमध्ये त्यांचं नाव आहे किंवा नाही ते सुद्धा तुम्हाला त्यांना चेक करता येणार आहेत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला डायरेक्ट ऑनलाईन तुम्हाला दाखवणार आहेत. ज्या महिलांचं पैसे बंद झाले असेल किंवा ज्या महिलांना पैसे मिळत नाही तर त्यांचं ई के वाय सी मी त्यांचं लाईव्ह करून दाखवणार आहे तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ तयार करून अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार आहे सर्वात पहिल्यांदा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकणार आहेत. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.